सोनार समाजाच्या उद्धारासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने स्वर्णकार बंधूंसाठी संत नरहरी महाराज सोनार आर्थिक विकास महामंडळाची मंडळ स्थापन केले, त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी. यासोबतच I P C कलम चारशे अकरा आणि चारशे बारा म्हणजे आत्ताचा बी एन एस तीनशे सतरा संदर्भात बहुतांशी व्यापारी हे बिलाशिवाय सोनमोड खरेदी करत नाहीत, पण तरीही काही वेळेस नजर चुकीने सोनं खरेदी केलं जातं, ज्यामुळे त्या व्यापाऱ्याला त्रास होतो. म्हणून चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारने काढलेल्या परिपत्रकानुसार सराफ व्यावसायिकांच्या अडचणींची सोडवणूक करण्यासाठी जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय दक्षता समिती गठन करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही, तरी राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय दक्षता समिती तात्काळ गठीत व्हाव्या. अशा प्रकरणांमध्ये रिकव्हरी अधिकारी नाही तर इन्व्हेस्टिगेशन अधिकारी असावा. तसेच मुंबई, पुणे, नाशिक व कोल्हापूर या शहरातून गोल्ड क्लस्टर निर्माण करावे. त्यात महाराष्ट्रीयन सुवर्णकारांना सोने दागिने बनवण्याचा तसंच व्हॅल्युएशनचं प्रशिक्षण देणारे केंद्र व प्रोडक्शन हब निर्माण करून तिथे बनवलेले दागिने निर्यात कर निर्यात करण्यास राज्य सरकारने पुढाकार घ्यावा. गोल्ड क्लस्टरला मुंबईत बीपीटीची किमान एक लाख फूट बांधकाम करून गोल्ड व्हॅल्युअर्स महाराष्ट्र राज्य सरकारला त्या ठिकाणी द्यावी. सोबतच सोन्याचे भाव वाढते असल्याने गोल्ड लोनचा व्यवसाय वाढत आहे. आता प्रत्येक बँकेचा व्यवसाय हा गोल्ड लोनचा व्यवसाय झाला आहे, कारण हा व्यवसाय zero percent N P A. या व्यावसायिक सुवर्णकार हे गोल्ड व्हॅल्युएशनची सेवा करत असतात. दुर्दैवांवर दुर्दैवाने त्यांच्यावर असलेल्या जबाबदारीच्या रकमेमध्ये त्यांना व्हॅल्युएशन चार्जेस मिळत नाहीत, तरी केंद्र सरकारच्या वेल्थ टॅक्सच्या स्लॅबनुसार व्हॅल्युएशन चार्जेस मिळावे आणि शहराबाहेर विस्तारित भागात सराफी दुकानांचा सुरक्षेचा मोठा प्रश्न उद्भवतोय, त्यावर तात्काळ काहीतरी उपाययोजना व्हावी, हे मी विशेष उल्लेखाच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडते.